नमस्कार मित्रांनो, आज बुधवार 5 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात काय दर मिळत आहे पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे 281 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे 295 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे 469 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,120 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,810 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,400 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे 800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेली आहे 870 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,638 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,275 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत, आवक आलेली आहे 1,194 क्विंटलची. कमीत कमी वसमतला दर मिळतोय 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,250 रुपये, तर जास्तीचा जास्ती दर मिळतोय 14,500 रुपयाचा.